आता लढायला खंबीर झालो. आता लढायला खूप बळ आणि शक्ती मिळाली. राजांचा आशीर्वाद आहे. आणि खरंच हे सरकार जर राजाला मानत असलं, माझ्या छत्रपती शिवरायांना मानत असलं, तर आता शिवरायांच्या विचारावर चालणाऱ्या मराठ्यांना सुद्धा आता त्रास देणार नाही. आता आज सिद्ध होईल की छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारे सरकार जर असेल तर मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करील आणि मराठ्यांना आंदोलनापासून रोखणार नाही. मी त्याच रायगडाची, त्याच शिवनेरी गडाची, छत्रपती शिवरायांच्या पवित्र भूमीची माती लावून तिकडे चाललोय. शांततेत करणार. आता सरकार आहे का नाही छत्रपतींच्या विचाराचं हे आता सिद्ध होईल.
आता परिणामाची चिंता नाही.
गोळ्या घातल्या तरी भेट नाही मी आता. गोळ्या घातल्या तरी गोरगरिबांसाठी गोळ्या झेलायला तयार आहे. पण आता लक्षात येईल, छत्रपतींच्या विचारानं जर सरकार चालतंय तर छत्रपतीच्या विचारानं चालणाऱ्या मराठ्यांवरती गोळ्या घालतंय का, आंदोलन करू देतंय का नाही? आम्ही मरायला तयार आहेत. हा.
बरं, विश्रामगृहाच्या चार पायऱ्या चढणं तुम्हाला मुश्किल झालं होतं. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांनी उचलून धरून नेलं होतं. मात्र इकडल्या शेकडो पायऱ्या ज्या आहेत त्या चढल्या आणि एक वेगळी ऊर्जा तुमच्यात बघायला मिळाली.
मला दुर्गराज रायगडावरती सुद्धा गेलं ना, मला ऑटोमॅटिक चालता येत. आता ते लोकांना काही वाटेल त्याच्याशी मला नाही देणे घेणं. विचारा छत्रपती शिवरायांच्या मला बळ मिळतं ऑटोमॅटिक. दोन चार पायऱ्या चढलो मी मनाने चढतो. हे सत्य आहे. ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाही, ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेले की आतापर्यंत 3 करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले. इतकी मोठी शक्ती पृथ्वीतलावर कुठंच नाही, ती आपल्या महाराष्ट्रात आहे, शिवनेरी आणि रायगड.
गडावरती चढताना बळ मिळालं असं म्हणाला. आता याच बळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळालं असं वाटतं?
आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील, त्या विचारावर चालत असतील, आम्ही सुद्धा तीच माती कंपाळाला लावून चाललोय. आता आमची अडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर, आणि मागण्यालाही मान्यता देतील आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून सिद्ध होईल.
तुम्ही म्हटलं
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.